आज या जवानांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis आलेले आहेत, जे ग्रामीण महाराष्ट्राचा त्यांचा पहिला दौरा आपण म्हणू शकतो गडचिरोलीपासून त्यांनी सुरू केलेला आहे आणि अशा ठिकाणी येऊन ते जवानांशी आता संवाद साधणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे त्या लो- जवान जे जंगलात लढत असतात त्यांना काय काय गोष्टींची गरज असते त्या सगळ्या पुरवण्याकडे अ, अ, गेल्या काही वर्षापासून जेव्हापासून गृह खातं Devendra fadnavis यांच्याकडे आहे त्यांनी लक्ष दिलेलं आहे आणि वेळोवेळी गडचिरोलीला भेट देऊन पोलिसांचं मनोधैर्य उंचावणं, माओवाद विरोधी अभियानामध्ये लढत असताना ज्या ज्या बाबींची त्यांना गरज आहे सगळ्या गोष्टी त्यांनी पुरवण्याकडे भर दिलेला आहे. आणि आत्तासुद्धा आपण बघू शकतो इतर भाऊ, मला सांगा, अशा अतिसंवेदनशील भागात जवानांनी हे पोलीस ठाणं उभारलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी आलेले आहात, काय म्हणाल?
मला असं वाटतं की हे जे पोलीस ठाणं आहे याकरता महत्त्वाचं आहे की माओवाद्यांचं स्मारक उद्ध्वस्त करून या ठिकाणी भारतीय संविधानाने जो पोलीस फोर्स उभा केला त्या पोलीस फोर्सकरता या ठिकाणी ठाणं उभं राहिलेलं आहे. विशेषतः हा सगळा भाग असा होता की ज्या ठिकाणी कोणी येऊ शकत नव्हतं, रस्ते नव्हते. आता याची थेट कनेक्टिव्हिटी सगळी थ्रू अँड थ्रू तयार होते आहे, त्यामुळे लोकांपर्यंत विकास पोहोचण्याकरता मदत होणार आहे. मोबाईलचे टावर्स असतील, वेगवेगळ्या योजना असतील, त्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचत आहेत आणि एक प्रकारे माओवाद्यांचा डॉमिनन्स पूर्णपणे संपतोय.
आपण बघितलं तर गेल्या काही वर्षातला माओवाद विरोधी अभियानाचा हा जो इतिहास आहे यामध्ये गडचिरोली पोलीस दल अ, देशात सगळ्यात मोठं अ, यशस्वी पोलीस दल म्हणून त्यांची ओळख तयार झालेली आहे.
शंभर टक्के आपण गडचिरोलीमध्ये आता माओवादाच्या शेवटाकडे चाललेलो आहोत आणि यामध्ये पोलीस दलाने जे काम केलं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. गेले चार वर्ष एकही व्यक्ती हा माओवाद्यांना भरती करता गडचिरोलीतनं आणि महाराष्ट्रातनं मिळालेला नाही, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि विशेषतः पोलिसांची कॅज्युअल्टी न होता पोलिसांनी ज्या प्रकारचे ऑपरेशन्स केले आहेत ते महत्त्वाचे आहे.
अ, पोलिसांना ज्या गोष्टींची गरज असते त्यामध्ये आणखी काय बाबी पुरवण्याकडे गृह खात्याचं लक्ष आहे?
ते जे जे लागेल ते ते आम्ही पुरवू, कारण आपला जीव धोक्यात घालून या सगळ्या इलाक्यामध्ये पोलीस काम करतात, त्यामुळे जे त्यांच्याकरता आवश्यक असेल ते प्रत्येक गोष्ट त्यांना दिली जाते.